श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, मी तुझ्याकडे आलो आहे. तुझे दुःख, तुझी प्रार्थना मी ऐकली आहे, म्हणूनच आज तुझ्यापर्यंत आलो आहे. मी तुझ्याकडे कधीही दुर्लक्ष करत नाही. आज तू या संदेशाला शेवटपर्यंत ऐकून घे. तुझ्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुला यातून प्राप्त होतील. मी एक दैवी योजनेचा परिणाम म्हणून आलो आहे. देव आंधळा किंवा बहिरा नाही, ज्याने तुझे अश्रू पाहिले आहेत आणि तुझी प्रार्थना ऐकली आहे. दुर्लक्ष कर, पण एक लक्षात ठेव, मी तुझ्या भाग्यातील दुःखाचे दारे बंद करून चमत्काराची द्वारे उघडण्यासाठी तुझ्यापर्यंत आलो आहे. जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर तू अचानकपणे आला नाहीस, कारण ती माझीच योजना आहे तुला इथे आणायची आणि हे माझे पवित्र बोल ऐकण्यासाठी तुला प्रवृत्त करायचे, कारण त्यातून मी तुला आशीर्वाद देऊ इच्छितो. तू जर या संदेशाला वगळून पुढे गेलास तर तुला हवे असलेले आशीर्वाद प्राप्त होतील की नाही याचा विचार तू कर, तू ठरव. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहेस. तू माझ्याकडे यावा, माझे आशीर्वाद प्राप्त करावे अशी मी तुला आज्ञा करतो. जर तू तुझ्या गाळलेल्या प्रत्येक अश्रूचे फळ माझ्याकडे मागत आहेस तर पुढील दहा मिनिटे हा संदेश ऐकत राहा, कारण यातून मिळणारे आशीर्वाद तुझे जीवन परिवर्तन करणारे आहे. बाळा, मी तुला कधीही दुर्लक्ष करत नाही, पण तुझ्या मनात खूप काही वेळा असे प्रश्न उभे होतात की देव मला दुर्लक्षित करत आहे, माझी इच्छा लवकर पूर्ण होत नाही, मला ते प्राप्त करायचे आहे पण त्यात खूप उशीर लागत आहे. असे अनेक प्रश्न तुझ्या मनात असतात, पण घाबरू नको, संयम ठेव, कारण माझे आशीर्वाद तुझे जीवन परिवर्तित करणारे आहेत. तुझ्या जीवनात सध्या काय सुरू आहे हे देखील मला माहीत आहे.
जर तुम्ही कुठल्या गोष्टींची, कुठल्या आशीर्वादांची, कुठले कार्य पूर्ण होण्याची वाट पाहत आहात तर थोडा धीर धरा, कारण ते सुखद अनुभव पुढील काही काळात तुम्हाला प्राप्त होतील, ज्यासाठी तुम्ही माझी प्रार्थना करत आहात. माझे सर्वस्वी लक्ष तुमच्यावर आहे. मी तुमच्या मूक प्रार्थनाही ऐकतो, पण तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवला पाहिजे. तुम्ही जर श्रद्धेने माझ्यापर्यंत आला आहात तर पुढील दहा मिनिटे हा संदेश ऐकण्यात घालवा, कारण हे तुमचे दहा मिनिट तुम्ही जर मला दिलेत तर तुमच्यासाठी मोठा चमत्कार घडेल. तुमच्या इच्छा पूर्ण होतील. माझे आशीर्वाद तुमचे कल्याण करेल. स्वामी म्हणतात, बाळा, तुझा तुझ्या देवावर विश्वास असेल तर आत्ताच या संदेशाला लाईक कर, कारण तुझा देव तुझ्या पुढे येऊन तुला जे काही सांगत आहे, जे काही आशीर्वाद देत आहे, माझे बोल सर्वस्वी तुझ्यासाठी आहे. ते तुझ्यासाठी अमृतासारखे कार्य करेल. बाळा, जेव्हा तुम्हाला त्या वेदना होतात, ते दुःख होते, ते क्लेश होतात आणि ज्यांना आरोग्याच्या काही समस्या आहेत त्यांनी माझे नाम जप केल्याने त्यांना ते सुख प्राप्त होते. त्यांच्या इच्छा पूर्ण होताना त्यांना अनुभव येतात. त्यांच्या जीवनातून ते क्लेश, दुःख दूर केले जाते आणि त्यांना चांगले आरोग्य प्राप्त होते. बाळा, तू केलेली प्रत्येक प्रार्थना मी ऐकत आहे. तुम्ही जेव्हा माझ्याकडे काही आशा ठेवून येता तेव्हा तुम्हाला निराशा मिळणार नाही. तुम्ही ज्या काही आशा, अपेक्षा, इच्छा ठेवत आहात त्याचे उत्तर तुम्हाला लवकरच प्राप्त होईल. ज्यांना कुणाला स्वामींची दिव्य शक्ती हवी असेल, स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करायचे असतील तर या संदेशाला आत्ताच लाईक करा. तुमच्या प्रियजनांना याला शेअर करायला विसरू नका. ज्यांचे कुणाचे मन हारलेले असेल, त्यांच्या जीवनात काही कष्ट दुःख असतील, त्यांना जर तुम्ही हा संदेश शेअर केला तर ते स्वामींची आज्ञा मानून या संदेशाचा मनपूर्वक स्वीकार करतील आणि त्यामुळे तुम्ही अधिक पुण्याचे भागीदार ठराल. त्यांच्या जीवनातून ते क्लेश, दुःख, यातना हळूहळू कमी होऊ लागतील. ते स्वामींच्या सेवेत येतील. त्यामुळे तुम्ही अधिक पुण्य प्राप्त कराल. जर तुम्हालाही या पुण्याचे भागीदार व्हायचे असेल तर तीन जणांना हा संदेश शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. स्वामी माऊलीचा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश तेच ऐकू शकतात जे स्वामींचे प्रिय बाळ आहे, ज्यांच्यात स्वामींनी ती दिव्य शक्ती प्रदान केली आहे. कारण हे ऐकण्याचे सामर्थ्य तेच ठेवतात जे सैतानापासून दूर आहेत, जे नकारात्मक ऊर्जेपासून सतत लांब आहेत, ज्यांच्यात कुठलीही प्रकारची नकारात्मकता नाही, नकारात्मक विचार नाहीत, कुणाबद्दल वाईट विचार नाहीत, तेच या संदेशांना संपूर्ण ऐकू शकतात, कारण त्यांच्यात स्वामींची दिव्य शक्ती विद्यमान आहे. सतत तुमच्या मनापासून स्वामींचे श्री स्वामी समर्थ जप करा. या जप केल्यामुळे तुमच्यातली नकारात्मक ऊर्जा निरंतर बाहेर पडून तुम्ही स्वच्छ आणि शुद्ध व्हाल आणि तुमचे अंतःकरण पवित्र होईल. स्वामींची ऊर्जा तिथे सतत तुमच्या हृदयात निरंतर राहील आणि तुमच्या नाम जपामुळे तुम्हाला ते सकारात्मक विचार येऊ लागतील आणि तुमचे कार्य देखील सफल संपूर्ण होतील. भगवंत म्हणतात, देव म्हणतात, कुठल्याही गोष्टीबद्दल काळजी करू नकोस, कारण तुझा देव, तुझा भगवंत तुझी काळजी घेत आहे. तुझ्यासाठी आता खूप काही आनंदाचे क्षण येत आहे. तू ज्या प्रगतीच्या दिशेने पुढे जाऊ इच्छितो तो तुझा मार्ग मोकळा करण्यात येत आहे. ज्या अडचणी आजपर्यंत तुला त्रास देत होत्या त्या त्रासातून तुला आता मुक्ती मिळणार आहे. ते त्रास तुझ्या आयुष्यात पुन्हा डोके वर काढणार नाहीत. बाळा, माझे आशीर्वाद निरंतर तुमच्यासाठी कल्याणकारी आहेत. येणारे अठ्ठेचाळीस तास तुमची ऊर्जा वाढवणारे आहे. तुमच्याकडे तो आनंद देखील येणार आहे ज्याची तुम्ही खूप काही काळापासून वाट पाहत होतात. ती गोष्ट तुमच्या मनाच्या अगदी जवळ आहे. त्यामुळे तुम्ही वारंवार देवाकडे ती प्रार्थना करत होतात. आता देवांनी ती वेळ जवळच आणली आहे ज्यात तुम्हाला तो आनंद प्राप्त होईल, कुणाला ते एखाद्या नात्याच्या रूपात प्राप्त होईल, कुणाला ते एखाद्या कार्याच्या रूपात प्राप्त होईल, तर कुणाला ते खूप मोठ्या धनाच्या रूपात प्राप्त होईल. ज्यांनी ज्याप्रमाणे आशा, अपेक्षा आणि इच्छा ठेवल्या आहेत त्या त्याप्रमाणे देव त्यांना त्याचप्रमाणे आशीर्वाद प्रदान करायला, भगवंत आशीर्वाद प्रदान करायला, चमत्कार द्यायला येत आहेत. तुम्ही मनापासून स्वामींची श्रद्धायुक्त अंतःकरणाने, विश्वासाने पूजा अर्चना आणि मनपूर्वक श्रद्धेने नामस्मरण करत असाल तर तुमची मोठी इच्छा लवकरच पूर्ण होईल. तुम्हाला ती मनोकामना प्राप्त होईल ज्यासाठी तुम्ही देवाची प्रार्थना करत आहात. देव कधीही तुम्हाला दुर्लक्षित करत नाही. उलट देव जेव्हा जेव्हा तुम्ही आठवण करता तेव्हा तेव्हा तुमच्या जवळपासच असतात. काही संकेत तुम्हाला मिळू लागतात. हे संदेशसुद्धा तुम्हाला काही संकेत प्राप्त होण्यासाठीच आहेत. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यावर आनंदाचा अमृताचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे. तुझी काळजी दूर करणारा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ज्या क्षणाला तुझ्यापर्यंत येईल तेव्हा तुझ्यातून ती नकारात्मक ऊर्जा दूर निघून जाईल आणि तुझे आरोग्य उत्तम व्हायला सुरुवात होईल. बाळा, काळजी करू नकोस, कारण माझे आशीर्वाद तुझे कल्याण करण्यासाठी आले आहेत. तुझ्यातून ते सर्व काही द्वेष, राग आणि खूप काही असे जे नकारात्मक आहे, जे तुझ्यासाठी चांगले नाही, ते सर्व काही मी या रात्रीतून काढून टाकून त्या जागी आनंद, प्रेम, उत्साह आणि बढतीच्या आशीर्वाद तुला देत आहे, ज्यामुळे तुझे जीवन सुख, समृद्धी, आनंद आणि खूप काही प्रगतीने परिपूर्ण केल्या जाणार आहे. भगवंत म्हणतात, देव सांगतात, माझ्या कृपेने तुमच्या जीवनातून तो अंधकार कायमचा नाहीसा केला जाईल. जर तुम्ही या संदेशापर्यंत आला आहात तर काळजी मुक्त राहा, कारण मी तुमच्यासाठी सतत कार्य करत आहे. आज जरी काही तुम्हाला दिसत असले आणि काही पडद्याआड असेल तरीही तुमच्यासाठी कार्य सुरू आहे. जी सुरुवात तुम्ही केली आहे त्या कार्यांसाठी तुम्हाला खूप मोठा आशीर्वाद देण्यात येत आहे. मोठे यश तुमची वाट अगदी काही पावलांवर पाहत आहे. तेव्हा पुढे चालत राहा आणि ते मोठे यश संपादन करण्यासाठी तुम्ही जे प्रयत्न केले आहेत त्यात तुम्हाला मोठ्या यशाची हमी देव देत आहे. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, जर तू या संदेशाला ऐकत आहेस तर शेवटपर्यंत ऐक, कारण माझे आशीर्वाद तुझ्यासाठी येत आहे. ज्यांनी माझ्याकडे त्या नात्यासाठी खूप काही प्रयत्न केले आहेत, मला ते मागितले आहे आशीर्वादांच्या रूपात, त्यांना आता ते नाते आशीर्वादांच्या रूपात प्राप्त होणार आहे. तुमचे विचार एका मार्गाने वळू द्या आणि देवाचे ध्यान, चिंतन, मनन, नामस्मरण करत राहा, कारण तुमची ऊर्जा वाढेल, तुम्हाला सकारात्मकता मिळेल. जर तुम्ही देवाच्या जवळ आहात तर तुम्ही भाग्यशाली बाळ आहात. स्वामी तुम्हाला सतत जवळ करू इच्छितात आणि देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण करू इच्छितात. तुम्ही जर स्वामींचे आशीर्वाद प्राप्त करू इच्छित असाल तर होय, स्वामींचे आशीर्वाद मला हवे आहेत असे टाईप करायला विसरू नका. देव म्हणतात, बाळा, आजपर्यंत तुला काही ठिकाणी नाही नाही असे उत्तर प्राप्त झाले होते. त्या त्या ठिकाणी देवांचा आशीर्वाद म्हणून आता तुला होय होय असे उत्तर मिळेल, कारण आता सकारात्मक ऊर्जा तुझ्या दिशेने कार्य करत आहे. देवांची दिव्य ऊर्जा तुला तो प्रकाश देत आहे ज्यामुळे तुझ्या कार्यात येणारे विघ्न नाहीसे करून टाकले आहेत. देव आता तुझ्यासाठी ते सर्व काही होकारार्थी करणार आहेत जे आजपर्यंत तुला नकारार्थी उत्तर देत होते. सर्व काही तुझ्या बाजूने शुभ आणि शुभच घडणार आहे. तेव्हा या संदेशाला संपूर्ण ऐकले आहे, तुझी मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. बाळा, तुझे कल्याण होईल. स्वामींचा हा दैवी ऊर्जा असलेला परम पवित्र संदेश ज्या ज्या भक्तांनी मनपूर्वक ऐकला आहे आणि त्यातील आशीर्वाद मनपूर्वक स्वीकार केले आहे, त्यांच्या जीवनातून ते नकारात्मक ऊर्जा निघून जाऊन आजपर्यंत ज्या ठिकाणी त्यांना नकार प्राप्त होत होते तिथे आता स्वामींची ऊर्जा प्राप्त होऊन त्यांना होकारात्मक उत्तर मिळायला सुरुवात होईल. जे कार्य अडलेले होते ते देखील काही काळात पूर्ण होईल. स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी, प्रगती, ऐश्वर, आनंद आणि प्रगतीची वाट देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth, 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 Shri Swami Samarth.